आणि महत्त्वाचा गेले आठ दिवस जो विषय चालू आता चा आहे आता निवडणुका आल्यात आपल्याला सगळ्यांना माहीत आहे प्रत्येक पक्ष प्रत्येक युती आघाडी हे प्रत्येकाच्या पद्धतीने पक्ष आपापली भूमिका मांडत आहे त्यात काही गैर नाही शेवटी निर्णय हा सर्वोच्च निर्णय असतो वरचे नेते निर्णय घेतात परंतु आज चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये जी परिस्थिती आहे आम्ही हिंदुत्वाची कास घेऊन गेले अनेक वर्ष चाललो होतो त्यामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये थोडासा फेरबदल झाला ते विचार घेऊन चालताना शिंदेसाहेब एका बाजूला झाले म्हणजे पक्षात जवळपास उभी फूट पडली त्याही दरम्याने आम्ही आम्ही आत्ता जे इथं बसलो आहे त्यावेळेला अकरा जणं आम्ही गेलो होतो शिंदेसाहेबांना भेटलो बाकी इतर गोष्टी ज्या काही शिंदेसाहेबांनी आम्हाला सांगितल्या होत्या त्या सगळ्यांना माहीत आहेत उद्या आज ह्या निवडणुका होऊ घातल्यात त्याच्यामध्ये उमेदवारीचा विषय असेल किंवा अन्य पक्षवाढीचा विषय असेल तो आम्ही चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रामाणिकपणे प्रयत्न करत आज इथपर्यंत पोचलो आहे आज निवडणुका येऊन ठेपल्यात तर गेले आठ दिवस पेपर मीडिया म्हणजे प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये म्हणा काही बातम्या येत आहेत वाघरचे निरीक्षक येऊन गेले होते इथे इथंच बैठक झाली होती की चव्हाण साहेब हे वाघरमधना लढणार आहेत ग्वाघरमधना उमेदवारीचे असे संकेत अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या वेग पद्धतीच्या इथं बातम्या येत आहेत तर इथल्या मतदारामध्ये शिवसैनिकामध्ये पदाधिकाऱ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं होतं त्यामुळे आज आमची कार्यकारिणीची एक बैठक झाली या बैठकीमध्ये तो जो काय संभ्रम आहे तो आम्ही सांगण्याचा दूर करण्याचा प्रयत्न केला त्याचबरोबर आत्ता ह्या कार्यकारणीत झालेली बैठक ही पुढं जाऊन उमेदवारीच्या दृष्टीने चव्हाणसाहेबांच्या चव्हाणसाहेब इथूनच इच्छुक आहेत जो गुवाहागरचा विषय येतो आहे तो तुर्तास तरी आमच्या दृष्टीने चुकीचा विषय आहे कारण इथला शिवसैनिक इथला पदाधिकारी जो आज या मतदारसंघात गेले पंधरा वीस वर्ष काम करतो आहे त्यांना वाऱ्यावर सोडून किंवा त्यांना बाजूला करून तो भगवा बाजूला करून दुसऱ्या मतदारसंघात जाण्याचं मला तरी वाटत नाही चव्हाणसाहेबांचा सा, मानस असेल त्यामुळेच आपल्या सगळ्यांना तिथं बोलवले आहे आमचा जो गेल्या पंधरा वीस वर्षाचा जो क्लेम आहे तो आम्ही सोडणार नाही ती आमची दावेदारी आहे गेल्या वर्षात मला वाटतं वर्षभरातच काही बदल झाले एक नवा पक्ष आमच्या जोडीला आला महायुतीमध्ये ते आले आहेत वरचे निर्णय वर होणार आहेत परंतु आमचा जो दावा आहे या मतदारसंघाचा तो आम्ही सोडणार नाही आमचं एक मताने मता सगळं ह्या तालुक्याच्या संदर्भात जी कार्यकारिणी होती ती आज आम्ही सगळे एकत्र जमलं आहे आणि राहायला प्रश्न युत्या आघाड्या होत राहतील पुढे बिघडत राहतील परंतु अशा वेळेला खालचा शिवसैनिक खालचा पदाधिकारी याला जबाबदार नसतो पक्ष जसा जातो तो त्या पद्धतीने जातो तर आमचं हे सगळं म्हणणं जे आहे ते आम्हाला मांडायचं आहे आमच्या पक्ष निरीक्षकांच्या समोर आणि त्यासाठीच जवळजवळ ह्या आठवड्याभरात आम्ही एक निर्धार मिळावा आणि हा जो इथल्या उमेदवारीचा जो विषय आहे तो आम्हाला शिवसेनेला भगव्याला आणि चव्हाणसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथली उमेदवारी आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही एक निर्धार मिळावा घे गे, घेणार आहोत पंधरा दिवसाचा जो संभ्रमावस्थेतला जो विषय आहे तो एकमुखानं आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी अनेक अनेक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि संगमेश्वर चिपळूण मतदारसंघामध्ये शिवसेनेलाच ही उमेदवारी मिळावी आणि सदानंद चव्हाण साहेब हे आमचे उमेदवार असावेत अशा तऱ्हेची पक्षनेतृत्वाकडे ठाम मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि गेले अनेक वर्ष बापूसाहेब खेडेकरांपासून आत्तापर्यंत त्या ठिकाणी शिवसेनेनंच या ठिकाणी युतीतून हा मतदारसंघ लढवलेला आहे आणि तो युतीच्या माध्यमातून शिवसेनेकडे रावा इथला भगवा हा तशाच तऱ्हेनं कायम टिकवण्यासाठी म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत अनेक वर्ष आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करतो आहे आणि इथला मतदारसुद्धा सदानंद चव्हाण साहेबांच्या पाठीशी या ठिकाणी आहे आणि त्यामुळे ही उमेदवारी जी आहे ती उमेदवारी सदानंद साहेबांना मिळावी अशा तऱ्हेची एकमुखानं आम्ही या ठिकाणी मागणी करतो आहे दुसरा याला एक भावनिक कंगवर अशा तऱ्हेचा आहे की हा हा जो मतदारसंघ आहे तो चिपळूण तालुका जो आहे त्या चिपळूण तालुक्यात माहेर माहेरघर आहे आणि मासाहेबांच्या माहेर घराच्या ठिकाणी मागच्या वेळेस जेव्हा भगवा त्या ठिकाणी उतरलेला होता तेव्हा स्वतः साहेबांनी त्या ठिकाणी मोठ्या साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला आव्हान केलं होतं की हा भगवा पुन्हा त्या ठिकाणी फडकवण्याचं काम सदा तू कर असं साहेबांना त्यावेळेस आमच्याच साक्षीदार सांगितलं होतं आणि त्या ठिकाणी तो भगवा पुन्हा फडकवण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून हा मतदारसंघ हा शिवसेनेनं घ्यावा आणि सदानंद साहेबांच्या रूपानं या ठिकाणी पुन्हा एकदा शिवसेनेचा चिन्हाचा आमदार या ठिकाणी व्हावा सर्वांना कल्पना आहे की या चिपू कधी शिवसेना कशा पद्धतीने अगदी जवळजवळ चाळीस वर्ष बापूसाहेब खेडेकर आमदार भास्कर जाधव दहा वर्ष आमदार नंतरमध्ये गॅप पडली रमेशभाई कदम आमदार झाले परत पुन्हा इथं शिवसेना उभी करण्यासाठी दोन हजार चारला जेव्हा आम्ही फिरत होतो तेव्हा इथे पुन्हा शिवसेना उभी राहील की नाही अशी अवस्था होती आणि त्यावेळेला सदानंद चव्हाण नुकतेच त्या शिवसेनेमध्ये आले आणि त्यांनी सूत्रार घेतली प्रमुख म्हणून त्यांनी चांगलं उत्तम काम केलं पण जवळजवळ पाच वर्षे दोन हजार चार ते पाच म्हणजे जवळजवळ पाच वर्षे त्यांनी अतिशय जोमाने पक्ष वाढवला त्यामुळेच ते आमदार होऊ शकले त्यांनी दहा वर्ष आमदार म्हणून चांगलं काम केलं काम करता करता चिपळूणमध्ये संगमेश्वर तालुका सुद्धा जॉईन झाला तर पूर्वी संगमेश्वर तालुका नव्हता आमची गावं इथली बहात्तर गावं ग्वाघरमध्ये आम्ही संगमेश्वरपर्यंत तिपुंनी संगमेश्वर दोन्ही तालुक्यामध्ये त्यांनी बऱ्यापैकी आपलं काम चांगलं केलेलं आहे आणि मधल्या काळामध्ये दोन वर्षापूर्वी जेव्हा शिवसेनेमध्ये फाटाफूट झाली बनण्यापेक्षा साहेबांनी आपले काही आमदार घेऊन जेव्हा बाहेर पडले तेव्हा आम्हीसुद्धा संभ्रमाविस्त होतो परंतु जेव्हा इथल्या काही मंडळींना वाटलं आपण चव्हाणसाहेबांच्याबरोबर जावं तेव्हा आम्हीसुद्धा म्हणालो की बा आम्ही तुमच्यावर येऊ परंतु मुख्यमंत्र्यांना आम्ही विचारू की बाबा पुढे परिस्थिती काय तेव्हा चव्हाणसाहेबांना म्हणजे आमच्या समक्ष मुख्यमंत्री म्हणाले की प सदाला पुन्हा मला आमदार करायचे हा माझा शब्द आहे तेव्हामुळं सुद्धा भारावून गेलो तर आमची मनस्थिती नव्हती तर आम्ही शिंदेसाहेबांच्या पक्षामध्ये म्हणजे शिवसेनेमध्ये जिथे बाळासाहेब जिथे धनुष्यबाद तिथे आम्ही काम करणार अशा पद्धतीने आम्ही शब्द दिला आम्ही आजपर्यंत दोन वर्षे काम करतो आहे आम्हाला ही उमेदवारी मिळणं का गरजेचं आहे हा सुद्धा विषय तर महायु विकास आघाडीबद्दलसुद्धा इथं आमच्या शिवसैनिकांना वाऱ्या हो सोडलं जातं आहे इथे महायुती आहे इथंसुद्धा सोडलं जातं आहे की काय अशा पद्धतीनं आमची संभ्रम अवस्था झालेली आहे तर आमची मोठ्या प्रमाणात मागणी आहे म्हणजे मुख्यमंत्र्यांनी की ही जागा आम्हालाच मिळावी राष्ट्रवादीला इथे स्टार्टिंग आमदार त्यांना अन्य कुठे आटिश करावं किंवा तो पक्षाचा विषय आहे पण आमचा हक्क आहे आम्हाला शिवसेनेला उमेदवारी मिळावी आणि आम्ही ती निवडून आणू तर आमच्यात ती कुवत आहे आमच्यात ती हिंमत आहे तर आम्हाला एकदा परत इथला गेलेला पालिकेला शिवसेनेचा परत उभा करायचा आहे आणि आमचा आमच्या शिवसेनेवरती सर्व मतदारांनी आत्मविश्वास आहे की ज्या वेळेस दोन हजार चारनंतर जे आमच्या पाठीशी सर्व मतदार उभा राहिला तशाच पद्धतीने परत उभा राहील अशी आम्हाला खात्री आहे म्हणून आम्ही ही मागणी करणार आहोत नजीकच्या काळामध्ये एक सहा तारखेला मतदारांचा कौल घेण्यासाठीसुद्धा आमचा एक जबरदस्त मेळावा असणार आहे त्यामध्ये निरीक्षक किंवा अन्य मंडळी वर्णा येतील आम्हाला न्याय देतील असा आम्हाला अपेक्षा आहे लोकसभेचा लोकसभेला जो निर्णय निकाल झाला ते त्यामधले जे दोन घटक जे लोकं होती ती मुळात दहा टक्के पाच टक्के आमच्याबरोबर असायची पण ती राष्ट्रवादीबरोबर झाली नाहीत तर राष्ट्रवादीचे ते मूळ पक्षाला सातकारदारी मंडळी त्यांच्या पाठीशी आज काही वर्ष आहोत तर आम्हाला इथे त्या आणि शिवसेना आधी कोणी वाढवली साहेबांनी वाढवली इथे मोठं कोणी केलं शिवसेनेला साहेबांनी केलं आणि या सगळ्या कार्यकर्त्यांनी ते त्यांच्यासोबत जे होते के त्यांनी केलं तर आमचीही इच्छा असणारच ना की साहेबांना इथनं उमेदवारी मिळावी म्हणून आम ही आमची चुकीची इच्छा नाही आहे आणि वरपर्यंत आम्ही नेणार आम्ही आमच्या या मतदारसंघावर आमचा दावा आहे आम्ही हे सिद्ध करून दाखवणार कारण मी आज जिल्हाध्यक्ष असल्यामुळे मी पूर्ण तालुक्यात तीन चार वेळा फिरलेली आहे तिथे मी बघितलं तर अगदी जे जे वोटर आहेत त्यांचीसुद्धा हीच अपेक्षा आहे की साहेबांनी उभं राहावं आम्ही साहेबांना निवडून आणू आणि आम्ही सगळे मिळून साहेबांना निवडून आणण्याची जबाबदारी ही आमची आहे आणि आम्ही हा दावा करतोय की ही जागा आम्हालाच मिळायला पाहिजे धनुष्यबाण इथनं जाता कामा नये हीच आमच्या सर्वांची इच्छा आहे जय हिंद जय जै महाराष्ट्र नाही आमचं म्हणणं अशा तऱ्हेचं आहे की गेले अनेक वर्ष हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे आणि शिवसेनेचा युतीमध्ये युती ही अगोदरपासूनची आहे आणि त्या त्या युतीमध्ये शिवसेनेच्या वाट्याला आलेला मतदारसंघ आहे आत्ताच या ठिकाणी मागच्या याला शिवसेनेनं तो लढवलेला होता म्हणजे चव्हाण साहेबाने हा लढवलेला होता काही फरकाने त्या ठिकाणी राष्ट्रवादीला ते यश मिळालेलं होतं परंतु आता राष्ट्र जर विचार केला तर राष्ट्रवादीकडे सुद्धा अबाधित अशा तऱ्हेचं नाही आहे त्या ठिकाणीसुद्धा फूट पडलेली आहे राष्ट्रवादीमध्ये तिकडेसुद्धा राष्ट्रवादीचे उमेदवार उभे राहणार अशा तऱ्हेची मग दोन्हीकडे राष्ट्र उमेदवार जर उभे राहणार शिवसेनेचा का नको अशा तऱ्हेचं आमचा रास्त मागणी आमची आहे हे बंड बंड करण्याचा प्रश्न येत नाही आम्ही मे पक्षनेतृत्वाकडे त्या ठिकाणी मागणी करतो आहे आणि आमच्या मागणीचा विचार करतील असं आम्हाला वाटतं आहे पक्षनेतृत्व आमचं कारण आम्ही जेव्हा अकरा जणं गेलेलो होतो त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं की कु कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला या ठिकाणी लढायचं आहे म्हणून आमची भूमी म्हणून तर आम्ही आत्तापासून मागणी करतो आहे की त्याच्या नाही त्यावेळेस मग तो आमचा प्रश्न ज्यावेळेस पक्ष जेव्हा एखादी गोष्ट करतो त्यावेळेस पक्षाला डावलून आम्ही काय करणार आहोत अशा तऱ्हेचं राहणार नाही परंतु आमची आग्रही मागणी अशा तऱ्हेची आहे की इथेच आम्हाला उमेदवारी मिळावी आणि ती सदानंद चव्हाण यांनाच मिळावी अशा तऱ्हेची आमची मागणी आहे